मनोर पोलीस ठाण्यातील बाप्पाचे भक्ती भावाने केले विसर्जन. 10 दिवस भक्तिमय वातावरण निर्माण करून सर्वांच्या मनात आनंदाची उधळण करणाऱ्या मनोर पोलीस ठाण्यातील बाप्पाचे आज 11व्या दिवशी जल्लोषात विसर्जन करण्यात आले. 7 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4 ते 5 वाजेच्या सुमारास पोलीस ठाण्यातील बाप्पांची मिरवणूक काढण्यात आली होती. यंदा मनोर पोलीस ठाण्यात लालबागच्या राजासारख्या मूर्तीची स्थापना करण्यात आली होती. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. मिरवणुकीत पोलीस कर्मचारी, अधिकारी यांनीही आपला ताणतणाव विसरून जमकर नृत्य करत बाप्पाला निरोप दिला. पोलीस निरीक्षक रणवीर बयेस तसेच इतर अधिकारी व कर्मचारी यांचा उत्साह यावेळी ओसंडून वाहत होता. अखेर बाप्पाच्या चरणी भक्तिभाव अर्पण करत गणपती बाप्पांना भक्तिमय वातावरणात निरोप देण्यात आला. वार्ताहर iNews28 साठी खलील अहमद पटेल, पालघर तालुका क्राईम रिपोर्टरची रिपोर्ट.